प्राणघातक हत्यार बाळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी केली अटक. शहापूर पोलीस ठाण्याची यशस्वी कारवाई. शहापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी पहाटे 4:30 वाजता तारदाळ येथील संगमनगरमध्ये पोलिसांनी रात्रगस्त दरम्यान दोघा तरुणांना प्राणघातक शस्त्रांसह ताब्यात घेतलं. या दोघांकडून एक धारदार तलवार, कोयता व गुप्ती अशी शस्त्र तसेच हिरो होंडा मोटरसायकल MH 09 DT 3998 जप्त करण्यात आली आहे. गंगा प्रवीण पाटील, वय वर्ष 19, राहणार बेघर वसाहत, यड्राव, तालुका शिरोळ. विनायक अनिल मिठारे, वय वर्ष 23, राहणार संगमनगर, तारदाळ, तालुका हातकणंगले या दोघांना अटक करण्यात आली आहे. सदर आरोपींनी शस्त्रपरवाना नसताना बेकायदेशीररित्या हत्यार बाळगून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. यावरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 138/2024 अन्वये भारतीय हत्यार कायदा कलम 135 नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर श्री महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्री निकेश खाटमोडे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार तसेच गुन्हे शोध पथकातील अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कल्याणगर, रोहित डावळे, अयुब गडकरी, शशिकांत ढोणे, गजानन कोष्टी व पोपट भंडारे यांनी केली आहे. पुढील तपास गजानन कोष्टी यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे.